तेवढी विनंती आमची मान्य करावी, एवढी विनंती.
वंजारींना मान्य आहे का? आता याच्यानंतर कोण सदस्य आले आणि परत म्हणाले असं का क्रम बदलला, तर त्याची उत्तरं तुम्ही द्यायची सगळ्यांनी. चला, लक्षवेधी क्रमांक 4.
सभापती महोदया, लक्षवेधी क्रमांक 5.
वितरित केल्याप्रमाणे.
मंत्री महोदय, मी आपल्याला फक्त 2-3 प्रश्न विचारणार आहे आणि आपण कार्यक्षम आहात. एकच, आपल्याला माहिती आहे की पुसेगावची एमआयडीसी 2014-16 पासून या ठिकाणी मंजूर झाली, पाणी सुद्धा आरक्षित झालेलं आहे, परंतु सर्वेक्षण होऊन 10,000 एकर जागा ॲक्विजिशन झाली, अजून झालेलं नाही. दुसरा मुद्दा असा आहे की महाराष्ट्र स्कूटर्स ही बंद पडलेली आहे आणि साताऱ्यामध्ये आता डेव्हलपमेंट व्हावी अशा लोकांची आणि तरुणांची इच्छा आहे. तर महाराष्ट्र स्कूटर ती जागा ताब्यात घेऊन तिथं नवीन इंडस्ट्रीसाठी आपण एखाद्या प्रकारचा प्रकल्प आणणार का? तिसरा प्रश्न असा आहे की IT hub Shirwal पुण्यापर्यंत आलेला आहे, शिरवळ पुण्यापासून जवळ आहे, तर IT हबसाठी अशा प्रकारचा IT hub आपण शिरवळ परिसरामध्ये निर्माण करणार आहात का?
आदरणीय शिंदे साहेबांनी या ठिकाणी विचारलेलं आहे, त्याच्यामध्ये पुसेगावची स्थळ पाहणी झालेली आहे आणि त्याच्यावर देखील तात्काळ आम्ही कार्यवाही करतोय, ती देखील एमआयडीसी आम्ही करणार आहोत. स्कूटरच्या प्रकल्पा.